Ramakrishna Hari mauli. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं यंदाच्या वर्षी म्हणजे सन दोन हजार पंचवीस या साली आळंदी ते pandharpur आषाढी वारीची वाटचाल कोणत्या पद्धतीने राहणार आहे याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रोज कोणत्या ठिकाणावरून माऊलींचा पालखी सोहळा प्रस्थान करणार आहे, कोणत्या ठिकाणी दुपारच्या भोजनासाठी थांबणार आहे, संध्याकाळचा मुक्काम पालखी सोहळ्याचा कोणत्या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर आपण पालखी सोहळ्यात आषाढी वारीच्या काळात कोणत्या दिवशी कोणत्या पद्धतीचा रिंगणाचा कार्यक्रम पार पडेल याची सुद्धा आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. जाता जाता तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की जर तुम्ही atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला ही बी माहिती देऊ इच्छितो की जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या यावर्षीच्या आषाढी पायीवारी संदर्भातील सविस्तर माहितीवर आधारित खास व्हिडिओ आपल्या चॅनलने पब्लिश केलेला आहे, ज्याची लिंक खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा आपण जरूर पाहा. तर बघूया आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ.
dyaneshwarmauli Eknath Namdev Tukaram. dyaneshwarmauli Eknath Namdev Tukaram. dyaneshwarmauli Dnyanoba mauli.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आषाढी वारीसाठी श्री क्षेत्र आळंदीतनं प्रस्थान करणार आहे. वारी आषाढी वारीच्या काळात महाराजांचा पालखी सोहळा आळंदी ते pandharpur या दरम्यान दरवर्षी दोनशे अठ्ठावन्न किलोमीटरचं अंतर पार करत असतो. दरवर्षी पालखी सोहळा एकोणीस ठिकाणी प्रवासादरम्यान मुक्काम करत असतो, परंतु यावर्षी एका तिथीचा क्षय झाल्यामुळे यावर्षी पालखी सोहळा फक्त अठरा ठिकाणी मुक्कामासाठी थांबणार आहे.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा यावर्षी एकोणीस जून दोन हजार पंचवीसला श्री क्षेत्र आळंदीतील मुख्य मंदिरातनं आषाढी वारीसाठी प्रस्थान करणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा मुक्काम आळंदी येथीलच गांधीवाड्यात असणार आहे. दुसऱ्या दिवशी वीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी आळंदीतनं महाराजांचा पालखी सोहळा पुढील वाटचालीसाठी प्रस्थान करणार करणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा दुपारचा भोजनाचा विसावा हा फुलेनगर या ठिकाणी असणार आहे. संध्याकाळचा मुक्काम हा पुण्यातीलच श्री पाट पालखी विठोबा मंदिर या ठिकाणी असणार आहे. शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीसला दिवसभर माऊलींचा पालखी सोहळा पुण्यातच मुक्कामासाठी थांबणार आहे. रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी पुण्यातनं महाराजांचा पालखी सोहळा पुढील प्रवासासाठी प्रस्थान करणार आहे. त्या दिवशी महाराजांच्या पालखी सोहळ्याचा भोजनाचा विसावा हा हडपसर या ठिकाणी असणार आहे आणि मुक्कामासाठी ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दि दिवे घाट ओलांडून सासवड या ठिकाणी संध्याकाळी पोहोचणार आहे. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीसला दिवसभर माऊलींचा पालखी सोहळा सासवड या ठिकाणीच मुक्कामासाठी थांबणार आहे. मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी सासवडवरून माऊलींचा पालखी सोहळा सासवडवरून प्रस्थान करेल आणि त्या दिवशी माऊलींच्या मुख्य भोजनाचा विसावा हा यमाई शिवडी या ठिकाणी असणार आहे. संध्याकाळचा मुक्काम जेजुरी या ठिकाणी होणार आहे. जेजुरीमध्ये तेथील भक्तगण दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा माऊलींच्या पालखीचं भंडारा आणि खोबरं उधळत स्वागत करण्याच्या तयारीत आहेत. बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी जेजुरीतनं माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होईल. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा भोज मुक्काम हा वाल्हे या ठिकाणी असणार आहे आणि संध्याकाळच्या मुक्कामासाठी वाल्हे या ठिकाणीच पालखी सोहळा थांबणार आहे. दुसऱ्या दिवशी आषाढ शुद्ध एक म्हणजे गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीसला वाल्हेवरनं माऊलींचा पालखी सोहळा पुढील वाटचालीसाठी निघेल. तिथे त्यावेळी दिवशी मुख्य भोजनाच्या विसाव्यासाठी नीरा या ठिकाणी पालखी सोहळा थांबेल. तर भोजनाचा विसावा घेण्यापूर्वी पवित्र अशा नीरा नदीमध्ये श्रींच्या पादुकांना स्नान घालण्यात येईल. नंतर तेथील भोजनाचा विसावा आटपून आणि माऊलींच्या पादुकांचे स्नान विधी आटपून पुढील प्रवासासाठी आणि पुढील मुक्कामासाठी महाराजांचा पालखी सोहळा लोणंद या ठिकाणी पोहोचेल.
आषाढ शुद्ध दोन म्हणजे शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसला लोणंद या ठिकाणावरून दुपारी महाराजांचा पालखी सोहळा पुढील प्रवासासाठी निघेल. दिवसभराच्या प्रवासात चांदोबाचे निंब येथे माऊलींच्या पालखी सोहळ्याचे पहिले उभे रिंगण पार पडेल. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा मुक्काम हा तरडगाव या ठिकाणी असणार आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी तरडगाववरून महाराजांचा पालखी सोहळा निघेल आणि त्यांचा दुपारचा भोजनाचा विसावा हा पालखी सोहळ्याचा निंबोरे ओढा या ठिकाणी असणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम फलटण या ठिकाणी असणार आहे. आषाढ शुद्ध चार रविवार एकोणतीस जून दोन हजार पंचवीसला फलटणवरून सकाळी ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पुढील वाटचालीसाठी निघेल. त्या दिवशी भोजनाचा विसावा हा पिंपरद या ठिकाणी असणार आहे आणि संध्याकाळचा पालखी सोहळ्याचा मुक्काम हा भरड या ठिकाणी असणार आहे. आषाढ शुद्ध पाच सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसला भरडवरून महाराजांचा पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करेल. दुपारी मुख्य भोजनाचा विसावा पालखी सोहळ्याचा धर्मपुरी कॅनल करुंडे या गावी असणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम नातेपुते या ठिकाणी होणार आहे. आषाढ शुद्ध सहा मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसला नातेपुते येथून पुढील वाटचालीसाठी पाल माऊलींचा पालखी सोहळा निघेल आणि मांडवी ओढा या ठिकाणी पालखी सोहळा विसाव्यासाठी थांबणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम पालखी सोहळ्याचा त्या दिवशी माळशिरस या ठिकाणी असणार आहे. त्या दिवशी दिवसभराच्या प्रवासाच्या काळात महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पहिले गोल रिंगण सदाशिवनगर या ठिकाणी पार पडेल. आषाढ शुद्ध सात बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीसला माळशिरस माळशिरसवरून सकाळी माऊलींचा पालखी सोहळा निघेल आणि त्यांचा दुपारचा भोजनाचा विसावा विंजोरी या ठिकाणी असणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम हा वेळापूर या ठिकाणी असणार आहे. त्या दिवशी दिवसभराच्या काळात खुडूस फाटा या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचे दुसरे गोल रिंगण पार पडेल. आषाढ शुद्ध आठ गुरुवार तीस जुलै दोन हजार पंचवीसला वेळापूरवरून सकाळी माऊलींचा पालखी सोहळा निघेल आणि तोंडले बोंडले या ठिकाणी माऊलींच्या भोजनाचा विसावा असेल आणि भंडीशेगाव या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम असेल. दिवसभराच्या काळात ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचे तिसरे गोल रिंगण पार पडेल.
आषाढ शुद्ध नऊ शुक्रवार चार जुलै दोन हजार पंचवीसला भंडीशेगाववरून पुढील वाटचालीसाठी महा दुपारी महाराजांचा पालखी सोहळा निघेल आणि वाखरी या ठिकाणी पोहोचेल. तर त्या दिवशी भंडीशेगाववर निघाले बाजीरावची विहीर या ठिकाणी काही काळासाठी महाराजांचा पालखी सोहळा थांबेल. त्या ठिकाणी माऊलींच्या पालखीचे चौथे गोल रिंगण आणि दुसरे उभे रिंगण पार पडेल आणि नंतर मुक्कामाच्या ठिकाणी माऊलींची पालखी वाखरी येथे पोहोचेल. आषाढ शुद्ध दशमी म्हणजेच पाच जुलै दोन हजार पंचवीसला वाखरी येथून संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान करेल आणि श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये पोहोचेल. संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आषाढ शुद्ध दशमी ते गुरुपौर्णिमेपर्यंत अर्थात पाच जुलै दोन हजार पंचवीस ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रदक्षिणा मार्ग श्री क्षेत्र pandharpur या ठिकाणी मुक्कामासाठी थांबणार आहे.
प्रिय माऊली, आषाढी वारी दोन हजार पंचवीस सिरीजमधील पुढील व्हिडिओ हा श्री क्षेत्र ओतूर येथील सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे प्रस्थानावर आधारित असणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही पाहण्यास विसरू नये. धन्यवाद.
जाता जाता माऊलींनो, सर्व माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला नम्र विनंती आहे की जर तुम्ही atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं अतुल खांडगे's वर्ल्ड चॅनल या वर्षीच्या आषाढी वारी दोन हजार पंचवीसवर आधारित आणखीन काही व्हिडिओज आणि आणखीन काही पाल विविध संतांच्या पालखी सोहळ्यांचे काही व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आता ते सुद्धा व्हिडिओज पाहण्यास विसरू नका. त्याचबरोबर नियमितपणे आपल्या चॅनलला भेट देत राहा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर आवश्यक शेअर करा. आणि जर तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काही सूचना द्यायची असेल, माहिती माहिती द्यायची असेल तर ते ते तुमचे काही मतं मांडायचे असेल तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट सेक्शन आहे, त्याच्यावर तुम्ही आपले कॉमेंट्स, मतं लिहू शकता. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. तुमचाच अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.